अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. ईडी ही स्वतंत्र यंत्रणा राहिलेली नाही, भाजपाची यंत्रणा झाली. भाजपात जे जात नाही त्यांच्या विरोधात कारवाई सुरू आहे. अजित पवार यांच्या विरोधात देखील कारवाई करण्यात येत होती, मात्र सध्या भाजपात असल्यानं त्यांना शांत झोप लागते. राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री आणि त्यांच्यासोबतचे अनेक जण घाबरून भाजपात गेलेत. ईडी फक्त विरोधातील लोकांवर कारवाई करते. रोहित पवार यांची चौकशी करता येईल, पण ज्या पद्धतीने सगळं सुरू आहे ते चुकीचं आहे. रोहित पवार यांच्यासोबत फक्त त्यांचा पक्ष नाही तर संपूर्ण महाविकास आघाडी त्यांच्या पाठीशी आहे. राज्यात अशा प्रकारे अशा कितीही कारवाया झाल्या तरी ही लढाई सुरू राहील. आम्ही श्रद्धेने काळाराम चरणी लीन झालो. अयोध्येमध्ये यावेळी गेलो नाही, मात्र याआधी अनेक वेळा आम्ही जाऊन आलेलो आहोत. काल अनेक कारसेवक आमच्या व्यासपीठावर होते, त्यांनी फक्त स्टेशनवर जाऊन फोटो काढले नाहीत. जागा वाटप जवळजवळ होत आलंय. 23 जागा शिवसेना सातत्याने लढत आली. 23 जागा लढून आम्ही जिंकू. उद्या दिवसभर आम्ही यावर चर्चा करणार आहोत. उद्याच्या बैठकीला वंचित बहुजन आघाडीला देखील आमंत्रण दिलंय. आतापर्यंत 11 लोकांना मोदी सरकारने भारतरत्न दिलाय. सावरकर यांना भारतरत्न कधी मिळणार आहे याची आम्ही वाट पाहतोय. मागची निवडणूक पुलवामावर लढवली तर पुढचे 5 वर्ष रामाच्या नावावर राजकारण केलं जाईल.
ईडी चौकशीला सामोरं जावं लागतंय. स्वतः पवार साहेबही रोहित पवार यांच्याबरोबर जाणार आहेत. ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात थांबणार आहेत आणि एकूण जे काही तिकडचं वातावरण आहे त्याचाही ते अंदाज घेणार आहेत.
ईडी किंबहुना केंद्रीय तपास यंत्रणा ही आता स्वतंत्र तपास यंत्रणा राहिलेली नाही. ती आता भारतीय जनता पक्षाची एक शाखा झालेली आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. जे लोकशाहीच्या रक्षणासाठी किंवा लोकशाहीसाठी हुकुमशाही विरुद्ध आवाज उठवतील, जे भारतीय जनता पक्षाशी किंवा त्यांच्या वॉशिंग मशीनमध्ये जायला तयार नाहीत, अशा सगळ्या प्रमुख लोकांना, त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या सहकाऱ्यांना भारतीय जनता पक्ष ही ईडीच्या माध्यमातून त्रास देण्याचा प्रयत्न करते. मी स्वतः त्या त्रासातून गेलेलो आणि अजून आम्ही आमचं कुटुंब त्याचा त्रास भोगतो आहोत. अजित पवार जे पवार कुटुंबातलं एक प्रमुख नाव आहे, त्यांचासुद्धा ईडीनं छळ केला, त्यांच्या कुटुंबाचा छळ केला. ईडी असेल, इन्कम टॅक्स असेल, आज त्यांना शांत झोप लागते कारण ते भाजपबरोबर आहेत. हसन मुश्रीफ ते तर जामिनावरच सुटले होते ईडीच्या एका प्रकरणामध्ये आणि इतर काही विषयांमध्ये. हे जे तुमचा मुलुंडचा नागडा पोपटलाल आहे, त्यांनी ते तारखाच दिल्या होत्या त्यांच्या अटकेच्या आणि तुरुंगात जाण्याच्या.
आज ते सुद्धा शांतपणे रामभक्तीमध्ये तल्लीन झाल्याचं मी काल पाहिलं, कारण ते भाजपबरोबर आहे. प्रफुल्ल पटेल यांची जवळजवळ संपत्ती बरीचशी ईडीने जप्त केलेली आहे, त्यांच्यावरती आरोपपत्र दाखल झाल्याची माझी माहिती आहे आणि त्यांच्या जप्त केलेल्या जागेतच ईडीनं कार्यालय थाटलं आहे वरळीला. आज ते सुद्धा तणावमुक्त आहेत, कारण ते भाजपबरोबर आहेत. महाराष्ट्रामधले सध्याचे मुख्यमंत्री हे सुद्धा ईडीच्या भयानच त्यांनी पक्षांतर केलं आपल्या त्यांना मानणाऱ्या काही लोकांसह. त्याच्यामध्ये बरेचसे लोक ईडीग्रस्त आहेत, सगळेच. हे सगळे ईडीला घाबरून भाजपबरोबर गेलेले. आणखी किती नावं मी घ्यायची ज्यांना ईडीने खरोखर त्यांच्यावर कारवाई करायला हवी. 8,000 कोटीचा ॲम्ब्युलन्स घोटाळा आम्ही बाहेर काढला. 8,000 कोटीचा, 800 रुपयांचा नाही. मनी लॉन्ड्रिंग राहुल कुलचं 500 कोटी, दादा भुसे 150 कोटी, गिरणा मोसम सहकारी कारखाना, बरं का, आरोग्य खात्यातला घोटाळा, नगरविकास खात्यातला घोटाळा, अशा राज्यातल्या सर्व खात्यातल्या घोटाळ्यांवर घोटाळ्यांची जे स्फोट आम्ही सगळे करतोय, आदित्य ठाकरे करतायत, पण ईडी तिथे नोटीस पाठवत नाही. ईडी कोणाला नोटीस पाठवते? किशोरी पेडणेकरांना पाठवते, चौकशीला बोलवते. ईडी सूरज चव्हाणना अटक करते, ईडी रवींद्र वायकरांना नोटीस पाठवून बोलवत आहे. अशा अनेक प्रकरणामध्ये चौकशी करा ना. ईडी रोहित पवारांना नोटीस पाठवून बोलवते, ईडी संजय राऊतांना अटक करते. हे सगळं पाहिल्यावर तुम्हाला असं वाटत नाही का की ईडी ही भारतीय जनता पक्षाची एक एक्सटेंडेड ब्रँच म्हणजे एक शाखा झालेली आहे आणि जे भाजपबरोबर येऊ इच्छित नाही, जे हुकुमशाही विरुद्ध आवाज उठवत आहेत, जे भाजपच्या भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवत आहेत, त्यांच्या गळ्याभोवती ईडीचा फास टाकला जातोय. आज रोहित पवार यांना सुद्धा त्याच पद्धतीनं बोलवलं आहे. रोहित पवार यांना चौकशी एखाद्या प्रकरणात करण्याचा जरूर अधिकार आहे यांची, पण ज्या पद्धतीनं तुम्ही हे करताय, या देशात जे चालू आहे ते अत्यंत घृणास्पद. एका बाजूला रामाच्या भक्तीचं नाटक करता आणि दुसऱ्या बाजूला अशा प्रकारे असत्याची कास धरून विरोधकांना तुम्ही त्यांचा आवाज दडपताय. रोहित पवार यांच्याबरोबर फक्त त्यांचाच पक्ष नाही तर संपूर्ण महाविकास आघाडी ही रोहित पवारांच्या पाठीशी आहे. रवींद्र वायकर असतील किंवा आमचे अन्य लोक असतील, राजन साळवी असतील, त्यांच्या मागे फक्त शिवसेना नाही तर महाविकास आघाडीची ताकद आहे.
आज पश्चिम बंगालमध्ये सुद्धा काही ठिकाणी छापे पडले जे तृणमूल काँग्रेसशी संबंधित आहेत. आसाममध्ये आपण पाहिलं असेल की सगळ्यात भ्रष्ट मुख्यमंत्री आसामचा कोणता असेल तो आसामचा, असं राहुल गांधींनी सांगितलं आणि त्यांच्यावरच ईडीच्या कारवाया सुरू होत्या. आज ते भाजपमध्ये जाऊन मुख्यमंत्री झालेले. त्यांनी राहुल गांधींना मंदिरात जाण्यापासून रोखलं, गुंडागर्दी केली, त्यांच्यावरती कारवाई नाही. महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांची भाषा पहा तुम्ही. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची भाषा ही एका भ्रष्ट, तत्वहीन अशा माणसाची भाषा आहे. आम्हाला ज्ञान देत आहेत, आमच्यावरती आरोप करतायत. तुमच्या खाली काय जळतंय बघा. ईडीला घाबरून गेलात म्हणजे तुमच्यावर भ्रष्टाचाराचे जे आरोप होते, पण आज रोहित पवारांना बोलवलं आहे. एवढा पुरतच हा विषय आहे. त्यांच्याशी दूरध्वनीवरून बोलणार आहेत. परवा भगूरच्या कार्यक्रमात माजी आमदार योगेश घोलप उपस्थित होते. त्यांच्या डोळ्यावरती शस्त्रक्रिया झालेली आहे, त्याच्यामुळे त्यांना बाहेर पडता येत नाही.
सर, बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न जाहीर झाले. आपण नाशकात आहात, अनेक वेळा आपण मागणी केली स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न जाहीर करावा. काय वाटतं, सरकारच्या या निर्णयाकडे कसं बघता तुम्ही?
साधारण 2014 पासून आतापर्यंत 11 लोकांना मोदी सरकारनं भारतरत्न दिलेलं आहे आणि आम्ही प्रत्येक वेळेला वाट पाहतोय की स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न दिलं जाईल. वीर सावरकरांचा जो उद्घोष अनेकदा राजकीय कारणासाठी केला जातो भाजपकडून, आम्ही त्यातले नाही. मोदीजी होते नाशिकला 4-8 दिवसापूर्वी, काळाराम मंदिरात गेले पण भगूरला गेले नाही. त्यांनी सावरकरांचं दर्शन घेतलं नाही, पण उद्धवजी जाऊन आले, आम्ही सगळे जाऊन आलो. वीर सावरकरांना भारतरत्न द्यावं ही आमची भूमिका आजची नाही, तर आम्ही NDAमध्ये होतो तेव्हापासून आहे. कर्पुरी ठाकूर हे OBC समाजाचे नेते आहेत, त्यांना भारतरत्न दिल्याचा आम्हाला आनंद आहे. निवडणुका असल्यामुळे बिहारच्या दृष्टीने ते महत्त्वाचं आहे भाजपसाठी. भाजपचं प्रत्येक पाऊल हे राजकीय स्वार्थासाठीच पडतं, पण त्यानिमित्तानं का होईना या देशातल्या चळवळीतल्या प्रमुख लोकांचा सन्मान होतोय. मग वीर सावरकरांना उपेक्षित का ठेवलं जात आहे हा जर आमचा प्रश्न असेल तर तो तसाच आहे ना. ज्याप्रमाणे तुम्ही रामाचं राजकारण करताय तसं वीर सावरकरांचंही करताय. वीर सावरकरांना भारतरत्न द्यावं ही आमची मागणी कायम आहे आणि भारतीय जनता पक्ष या मागणीपासून का पळ काढते आहे हे त्यांनी एकदा लोकांसमोरून स्पष्टपणे सांगायला हवं. शिंदेप्रमाणे गुडघे टेकलेले नाही आहेत किंवा इतर जे लोक गेले आहेत अशा तपास यंत्रणांना घाबरून नाही ना. आमचे राजन साळवी ठामपणे उभे आहेत, लढतायत.
काल ते गेले, हजारो लोक बरोबर घेऊन गेले त्या तपास यंत्रणेच्या कार्यालयामध्ये आणि ते सांगून आले की मला आता थांबता येणार नाही, मला शिवसेनेच्या महाअधिवेशनाला जाणं गरजेचं आहे, तुमचा तपास नंतर. ही हिंमत आणि साहस आमच्यामध्ये आहे. हे किती काळ चालणार? जोपर्यंत तुम्ही चालवताय तोपर्यंत आम्ही तुमच्याशी टक्कर देत राहू, त्यानंतर राज्य आमचं येत आहे, लक्षात घ्या.
16 एप्रिल ही टेंटेटिव्ह तारीख आहे लोकसभेची समोर आलेली आहे. जागा वाटप कशा पद्धतीने मविआचं कुठपर्यंत आलंय? तुम्ही जो 23 जागांचा प्रस्ताव दिलाय तो काँग्रेसने फेटाळलाय असं समजतं.
23 जागांचा प्रस्तावाच्या पुढे आता बराच पाणी वाहून गेलाय, पुढे गेलाय, जागा वाटप जवळजवळ होत आलेलं आहे. शिवसेनेनं 23 जागाचा प्रस्ताव नाही, आपण जर महाराष्ट्राचं राजकारण समजून घेतलं असेल तर शिवसेना आतापर्यंत 23 जागा सातत्यानं लढत आलेली आहे असं मी म्हणतोय आणि त्या 23 जागांवरती शिवसेनेची प्रचंड ताकद आहे आणि शिवसेनेचे उमेदवार त्या 23 जागांवर लढतील आणि जिंकतील असं मी म्हणतोय. काँग्रेस आणि राष्ट्रवादी आमच्यासोबत आहे. वंचित बहुजन आघाडी शिवसेनेबरोबर झालेल्या युतीमध्ये आज आहे, महाविकास आघाडीमध्ये त्यांना स्थान आहे. उद्या दिवसभर आम्ही त्याविषयी चर्चा करतो आहोत. 3 पक्ष एकत्र आहेत. उद्याच्या बैठकीचं आमंत्रण वंचित बहुजन आघाडीला आम्ही दिलेलं आहे, डाव्या पक्षांना दिलेलं आहे. तर उद्या काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे 3 पक्ष उद्या मला असं वाटतं दिवसभरातल्या चर्चेनंतर नक्कीच ही चर्चा अंतिम असेल असं आम्हाला वाटतं.
म्हणजे असं म्हणायचं का की उद्या महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यावर अंतिम निर्णय होऊन शिक्कामोर्तब होईल?
नाही ना, हा फॉर्म्युला शब्द आम्हाला मान्यच नाही आहे ना. फॉर्म्युला कसला? आम्ही एकत्र लढतो. कोणाला एखाद दुसरी जागा जास्त किंवा कमी झाली हा आकड्यांचा खेळ नाही आहे ना. हा महाराष्ट्रातला 48 जागा जिंकण्याचा डाव आहे. त्याच्यामुळे हा फॉर्म्युला वगैरे मी मानत नाही. आम्हाला या देशातला हुकुमशाहीचा पराभव करायचा असेल तर कोणत्याही फॉर्म्युलाशिवाय लढाई लढायला हवी. हे चक्रव्यूह जे निर्माण झालं आहे हुकुमशाहीचं ते भेदून आम्हाला पुढे जावं लागेल.
नाही, पण तुम्हाला असं वाटतं की वंचित बहुजन आघाडी ही तुमच्या बरोबरच असेल असं वाटतंय?
का तुम्हाला काय शंका आहे? तुम्हाला काय शंका आहे? माननीय प्रकाश आंबेडकर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत, त्यांचे वारसदार आहेत वैचारिक, गेल्या काही दिवसापासून ते महाराष्ट्राच्या अनेक भागात त्यांनी एक मोहीम राबवलेली आहे मोदींच्या हुकुमशाही विरुद्ध. या देशामध्ये राज्यघटना, संविधान, लोकशाही यांच्या रक्षणासाठी एक एल्गार त्यांनी पुकारलेला आहे ना प्रकाश आंबेडकर साहेबांनी. मग तुम्हाला वाटतं की मोदींना मदत होईल अप्रत्यक्षपणे अशी कोणती भूमिका ते घेतील? आम्हाला असं वाटत नाही.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.